नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे अष्टमी. ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या दुर्गा देवी त्याचबरोबर आपली जी कुलदेवता आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर पहा, मंगळवार जो आहे तो माता लक्ष्मी देवीला समर्पित असतो. त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे, जी तुळजापूरची आई आहे, त्यांच्यासाठी हा मंगळवार जो दिवस आहे तो अत्यंत प्रिय आहे व त्यांना हा दिवस समर्पित आहे. तर पहा, चैत्र नवरात्र चालू आहे व चैत्र नवरात्रामधील ही जी अष्टमी आहे ही चैत्र महिन्यातील अष्टमी आहे. तर पहा, ही जी अष्टमी तिथी ही अष्टमी तिथी आहे ही मंगळवारी आल्याने याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तुमची कुलदेवता जर नाराज असेल व तुम्हाला त्यांचे पुण्यफळ मिळावे असे वाटत असेल तर नक्की ही जी वस्तू आहे ही देवीला अष्टमीच्या दिवशी तुम्ही अर्पण करावी. व त्याच पद्धतीने तुमच्यावर देवी नाराज असेल व तुमच्या घरामध्ये लग्न कार्य चांगले काम घडत नसेल किंवा पैसा राहत नसेल व घरामध्ये खूप कटकटी निर्माण होत असेल, म्हणून देवीला तुम्हाला प्रसन्न करण्याकरिता आज अष्टमीच्या दिवशी तुम्हाला कुलदेवीला अशी वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या घरातील जे कष्ट करत असाल त्याचा मोबदला तुम्हाला मिळेल, त्याचबरोबर पैसा असेल तो टिकेल व तुमचे जे कर्ज आहे ते कमी व्हायला लागेल, तुमच्या घरामध्ये लग्नकार्य चांगल्या ठिकाणी घडायला लागेल. तर पहा, असे ह्या गोष्टी होण्याकरिता कसा उपाय करायचा आहे व देवीला कोणती जी सेवा आहे ती करायची आहे व कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी मंगळवारची अष्टमी आहे ही आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली गेलेली आहे. व त्याचबरोबर अष्टमी नवमीच्या दिवशी तुम्ही जर ओटी भरत असाल तर अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर कन्यापूजन, त्याचबरोबर कन्येला जेवू घातल्यास किंवा एखाद्या सुवासिनीला जेवू घातल्यास तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहत असते. तर पहा, ही जी अष्टमी आहे हिला दुर्गा अष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून अष्टमी व तिथीला दुर्गा देवीची विधिवत पूजा करतात. त्याचबरोबर आपली जी कुलदेवता आहे त्यांची आपण विधिवत पूजा केली किंवा सेवा केली किंवा सेवा केली तर आपल्या जीवनात चांगले कर्म केलेले जे आहेत त्यांचं तुम्हाला पुण्यफळ मिळेल. म्हणून या दिवशी आपल्याला जी कुलदेवी आहे आपली, हिला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ही एक वस्तू जी आहे ती देवीला आपल्याला अर्पण करायची आहे. तर पहा, घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, त्यांनी जर ही जर सेवा केली तर त्यांना शंभर टक्के व दुपटीने याचा फळप्राप्ती होत असते. त्याच पद्धतीने घरातील जी कुलस्त्री आहे ती ही जी सेवा आहे ती या अष्टमीच्या दिवशी आवर्जून करावी. तर पहा, तुमची जी कुलदेवता आहे किंवा कुलदेवी आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. जी कुलदेवी तुमची आहे त्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. आपली जी कुलदेवा आहे, तर पहा, आपली जी कुलदेवी आहे तिची विधिवत पूजा केल्याने वर्षभरामध्ये जर आपण कुल दर्शनाला गेले वर्षातून एकदा तरी, तर आपल्याला पुण्यफळ मिळत असते, आपल्या घरामध्ये संकट निर्माण होत नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्यावर आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. तर पहा, आमची जी कुलदेवता आहे ती तुळजापूरची आई आहे, त्यामुळे आम्ही जी सेवा करतो तीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, सर्वप्रथम जी कुलदेवी आहे तुळजापूरची आहे त्यांना तुम्हाला एका तांबण्याच्या ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जल अभिषेक पंचामृत टाकून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे व त्यानंतर एका तांदळाच्या रास तुम्हाला एक प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर घरातील देवपूजा करून घ्यायची आहे व त्याचबरोबर दिवा लावायचा आहे. तुपाचा लावू शकता, फुलवात लावू शकता किंवा तेल आहे घरातील साधं तेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि पहा, त्यानंतर तुम्हाला आसन घ्यायचं आहे, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे, फुले अर्पण करायची आहे, गजरा अर्पण करायचा आहे देवीला. व त्यानंतर हळदी कुंकू वाहिल्यानंतर हळदी कुंकू वाहत असताना आपल्या स्वतःच्या कपाळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचा. अभिषेक झाल्यानंतर, धूपदीप झाल्यानंतर आपल्याला ही एक जी वस्तू आहे ही वस्तू आपल्याला तुळजापूरच्या आईला अर्पण करायची आहे. तर पहा, तुम्ही अभिषेक करत असताना तुम्हाला मंत्र देखील म्हणायचा आहे. कुलदेवताय नमः, कुलदेवी नमः, किंवा तुमच्या तुळजापूरच्या आईचा जो तुम्हाला मंत्र साधा येत असेल तो तुम्ही मंत्र जेव्हा अभिषेक घालत असता देवीचा त्यावेळेस तुम्ही साधा सोपा मंत्र म्हणावा. व त्यानंतर आपल्या पहा एका प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू ओरिजिनलच घ्यायचा आहे व त्यानंतर मूर्ती आहे तर त्याची मूर्ती तुम्ही आणि पहा एक प्लेट घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. तर पहा, कुंकू घेत असताना तुम्हाला ओरिजिनल कुंकू घ्यायचा आहे व त्यानंतर जिथे तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे एका तांब्याच्या ताटामध्ये अक्षदा ठेवलेले आहे, त्यावर तुम्ही जी मूर्ती ठेवलेली आहे देवीची त्यावर तुम्हाला चरणापासून तर डोक्यापर्यंत तुम्हाला कुंकू जे आहे ते तीन बोटात तुम्हाला घ्यायचं आहे आणि याचे कुंकुमार्चन तुम्हाला करायचे आहे. कुंकुमार्चन करत असताना तर पहा, कुंकुमार्चन अशा पद्धतीने करायचं आहे. तर पहा, कुंकुमार्चन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते, घरामध्ये पैसा हा खेळू लागतो. तर पहा, तुम्ही कोणतीही मूर्ती आणत असता देवीची घरामध्ये त्यावेळेस तुम्ही कोणत्याही चांगल्या तिथी पाहून त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करावे. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही घरामध्ये मूर्ती आणल्यानंतर तिची सेवा व तिचे मंत्र जप ही जी सेवा आहे ती नक्की करावी. तर पहा, तुम्ही देवीच्या जेव्हा कुंकुमार्चन करत असता तर तो किती वेळा करावा? तर पहा, एकशे आठ वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर पहा, जेव्हा तुम्ही प्लेटमध्ये कुंकू घेत आहात वाटीवर, ते थोडे थोडे करत म्हणजे एकशे आठ माळ जप तुम्हाला करायची आहे. म्हणजे तुमची एक माळ जप करणं होईल आणि देवीला एकशे आठ वेळा जे कुंकुमार्चन आहे ते तुम्हाला अर्पण करता येईल. अशा पद्धतीने तुम्ही ही जी वस्तू आहे कुंकुमार्चन हे देवीला नक्की करावे अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन अशा पद्धतीने नक्की करावे. तर पहा, तुमच्याकडे जर कुलदेवतेचा फोटो नसेल, टाक नसेल, त्यांनी काय करावे? पहा, ज्यांच्या घरात फोटो नाही किंवा टाक नाही त्यांनीही ही जी सेवा आहे ती नक्कीच करायची आहे. तर पहा, तुम्ही एक सुपारी घेऊ शकता. तिलाही सुपारी घेतल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, अभिषेक करायचा आहे पंचामृत टाकून व त्यानंतर तुम्हाला जशी मूर्तीची तुम्हाला माहिती सांगितलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला मंत्रजप करायचा आहे आणि एका तांबण्याच्या ताटामध्ये ठेवायचा आहे, अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावर ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर जे कुंकुमार्चन तुम्हाला एकशे आठ वेळा जपमाळ एक जपमाळ कशा पद्धतीने करायची आहे ते तशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे. तर पहा, सुपारी ठेवून तुम्ही जर असे कुंकुमार्चन केले तर ही जी सुपारीचं कुंकुमार्चन केलेले आहे ते देवीपर्यंत पोहोचत असते. आणि हे जे कुंकू आहे कुंकुमार्चन झाल्यानंतर हे एका आपल्याला डबीमध्ये भरायचं आहे आणि हे जे कुंकू आहे हे दररोज आपल्या कपाळाला लावायचं आहे. तर पहा, कुंकू लावल्यानंतर आपल्या कपाळाला तेव्हा आपल्या मनाला शांतता वाटत असते आणि मन प्रसन्न होत असते व आपले जे आलेले काम आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. म्हणून ही सेवा नक्की करा, कारण कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरी घरामध्ये देवी शक्ती त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर राहत असतो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.